नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. पत्रकार दिनाचे औचित्य साधत इचलकरंजी येथे आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्हॉइस ऑफ मीडिया व builder association of India CREDAI Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन व विशेष सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली व उपस्थितांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पत्रकारितेमध्ये होणारे बदल, त्याचबरोबर डिजिटल मीडियाचा वाढता ओघ, त्यांची आव्हाने, त्यांची सुरक्षा यासारखे विविध विषयावर चर्चा विनिमय करण्यात आले व सामाजिक क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मानही करण्यात आला. यामध्ये समाजकार्यात अग्रेसर असणारे गजानन महाराज गुरुजी, सेवाभावी संस्था माणुसकी फाउंडेशन, जीवनमुक्ती सेवा संस्था, समाजकार्यातील रिटा रॉड्रिग्स तसेच शिवराणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार, खासदार धैर्यशील माने, इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, भाजपा प्रदेश अध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडियाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष साईनाथ जाधव, उपाध्यक्ष Mahesh Ambekar, Ravikant Chougule, Babasaheb Patil, builder association of इंडियाचे चेअरमन नितीन धूत यांचेसह अशोक पाटील, शाहसेन मुल्ला, दर्शन फडतारे, कमलाकर जाधव आदी डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमातील काही निवडक ध्वनिचित्रफिती. बघत राहा फक्त Shivrajya News.
नुसतं पत्रकारांनी नाही, जर जो ऑब्झर्वंट आहे त्यांनी सुद्धा त्याचा शोध घ्यावा लागेल. कारण आता एक नवीन युनिव्हर्सिटी तयार झाली, तिचं नाव व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, की त्याच्यावर काहीही येतं. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला जागरूक नागरिक आणि जागरूक पत्रकार ह्या दोन्हीचा दुवा म्हणून या ठिकाणी काम करावं लागेल. आज एखादा असतो प्रश्न निर्माण करणारा माणूस आणि एक असतो प्रश्न सोडवणारा माणूस. प्रश्न सोडवणाऱ्या माणसानं पॉलिसी मेकिंग मध्ये असल्यानंतर त्याच्या अनुभवाचा फायदा कसा होतो याचं एक उत्तम उदाहरण आदरणीय हाळवणकर साहेबांच्याकडे या ठिकाणी पाहिल्यानंतर मिळतं की प्रश्न विचारणारा जर असेल, म्हणजे लोकप्रतिनिधी हा प्रश्न विचारणार, पीपल्स व्हॉइस, आता हे व्हॉइस ऑफ मीडिया आहे, पीपल्स व्हॉइस कोण तर लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी निव्वळ प्रश्न विचारणारा असेल तर तो सोल्युशन मेकर असू शकत नाही. लोकप्रतिनिधीला पॉलिसी मेकर व्हायचं असेल तर तो सोल्युशन मेकर असावा लागतो. आणि त्याचं एक उदाहरण आता त्यांच्या भाषणामधून तुम्हाला लक्षात आलं असेल की पॉलिसी तयार करत असताना बांधकाम व्यावसायिकांच्या मध्ये असणारा आणि इथं पत्रकारांच्या मध्ये असणारा कसा आपण त्यामध्ये एक छोटासा बदल केला तर कोट्यावधीचा महामंडळ यामध्ये कसं तयार होऊ शकतं याची पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये पुढाऱ्यांना बोलवणं आणि कारण हे एकमेकाच्या लिंकमध्ये असणारी आणि सिंकमध्ये असणारी कायम लोक आहेत. आणि लोकप्रतिनिधी मंडळातल्या मंडळींनी या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळी आम्ही लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये आवाज उचलतो त्यावेळी जनतेचा आवाज या ठिकाणी आपण बघितलं तर लोकप्रतिनिधी असतात असं आपण समजतो. पण जनता रोज लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारत नाही, ती वर्षाच्या पाच वर्षाच्या शेवटी प्रश्न विचारते आणि त्याचं मूल्यमापन करते. पण त्याचं रोज अनालिसिस जर कोण करत असेल तुमच्या वतीनं तर ते पत्रकार बांधव करत असतात आणि जनतेच्या प्रश्नाला सातत्यानं धार निर्माण करून देण्याचं काम कोण करत असेल तर ते पत्रकार बांधव करतात. मी मनापासून पहिल्यांदा पत्रकार बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो की ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपलं जे योगदान आहे, लोकांच्या प्रती असणारं जे कर्तव्य आहे ते त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी काम करताय मार्ग दाखवण्यासाठी. आणि मीडिया म्हणजे ताकद आहे, पण ती दुधारी तलवार आहे. आज आपण सोशल मीडियाच्या जगामध्ये आहोत, तरुणाई त्यामध्ये आहे. सहज आलेल्या व्हॉट्सअपच्या या ठिकाणी न्यूज आम्ही गुरुजी सहज पुढे ढकलतो, त्याच्यामध्ये आम्ही वाचत नाही. पण एंटरटेनमेंट व्हॅल्यू जर असेल तर आम्ही त्याला सहज दाखल करतो. आणि मी भारताचा नागरिक आहे याचं कारण काय, मी तर जन्माला आलो म्हणून तो भारताचा नागरिक झाला, पण भारत ज्याच्या हृदयामध्ये राहतो ना तो खरा भारताचा नागरिक आहे आणि तो नागरिक हुडकण्याची गरज आहे. आज मी मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे, काही लोकांची देशप्रेमाची व्याख्या वेगळी असते. प्रत्येक जण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला जिलेबी खाऊन पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साजरा करतो आणि म्हणतो की मी देशभक्तीच्या ह्याच्यामध्ये ओतप्रोत आहे. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की अशा कितीतरी घटना आहेत की ज्याच्यामध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन, आज मगाशी बिल्डर असोसिएशनच्या वतीनं बोलत असताना समित बोलत असताना त्यांनी कशा पद्धतीने वेगवेगळ्या व्यावसायिक अडचणी आहेत त्या ठिकाणी सांगितल्या. प्रत्येक व्यवसायाच्या काही ना काहीतरी अडचणी आहेत, त्याचं काहीतरी सोल्युशन हुडकणं, ते कॉमन प्लॅटफॉर्मवर येणं, मीडिया हे करू शकते. काही वेळा लोकप्रतिनिधींना पाच वर्षानंतर कॉल करण्यापेक्षा अशा कार्यक्रमांच्या मध्ये प्रश्न आणि उत्तराचे क्लास आपण जर त्या ठिकाणी जनतेमधला आणि ह्याच्यामधला दुवा म्हणून या ठिकाणी पत्रकार कक्षामध्ये घेतलं आणि वेगवेगळ्या विषयाचे तज्ञ बोलवून त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण कॉर्डिनेशन ठेवलं तर नंतर ॲक्यूट होणारे प्रश्न लवकर संपण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. काही वेळी आपल्याला प्रशासनाला हाक मारता येईल, काही वेळा लोकप्रतिनिधींना हाक मारता येईल आणि त्या त्यावेळी या ठिकाणी जनतेसमोर थेट डायलॉगचा एक संच आणि मंच आपल्याला त्या ठिकाणी उभा करता येईल. निश्चितच लोकशाही ही प्रगल्भ होते, ऍडव्हान्स होते. सोशल मीडियाच्या जगामध्ये, इंटरनेटच्या जगामध्ये जगभरामध्ये आपण या ठिकाणी जातो आणि आज पूर्वी वर्तमानपत्र दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आपण वाचल्यानंतर लक्षात यायचं की उद्याची बात, कालची बातमी काय.
आता कालची बातमी कोण वाचत नाही. As it happens, how it happens, जसं होतंय जसं घडतंय तसंच्या तसं या ठिकाणी चित्रीकरण केलं जातं आणि तुमच्या इथे या ठिकाणी येतं.
धैर्यशील मानेंनी एक प्रात्यक्षिक दाखवलं आणि ज्याच्यामधून आपल्या लक्षात आलं की एक मेसेज कसा बदलत जातो आणि हे कायम घडत आलेलं आहे. मेसेज बदलत जातो, मेसेज बदलत जातो यामध्ये काहीच विशेष नाही आहे. आणि तो का बदलतो तर प्रत्येकाचा त्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि असे वेगवेगळे दृष्टिकोन समजून घेणं, ऐकून घेणं, त्याला प्लॅटफॉर्म देणं म्हणजे पत्रकारिता. ते कदाचित आपल्या विरोधात जात असतील, <clears throat> मूळ मेसेज देणाऱ्याच्या विरोधात पण जात असतील, पण ते समजून घेणं, ऐकून घेणं आणि त्यातून काहीतरी मीन काढून पुढे जाणं हा पत्रकारितेचा मूळ मार्ग आहे. त्यामुळे संदेश बदलला तरी फरक पडत नाही, <clears throat> पण तो प्रामाणिक असावा, पर्स्पेक्टिव्ह आपला प्रामाणिक असावा, इतकाच आपण त्याच्यामध्ये अपेक्षा ठेवली पाहिजे. व्हॉइस ऑफ मीडियानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या संघटनेच्या जन्मापासून मी त्याच्याशी जोडलेला आहे. संदीप काळे हा माझा जवळचा सहकारी, त्याने एक कल्पना मांडली की अशा प्रकारची देशव्यापी संघटना असली पाहिजे. मी वर्ल्ड एडिटर्स ऑफ फोरमपासून आपल्या देशातली जी संपादकांची सर्वोच्च संघटना एडिटर्स गिल्ड ऑफ इंडिया अशा अनेक संस्थांवर काम केलेलं आहे. पण व्हॉइस ऑफ मीडियानं अत्यंत कमी काळामध्ये देशभरातल्या छोट्या मोठ्या वेगवेगळ्या स्तरांवर काम करणाऱ्या पत्रकारांना जोडलं आणि त्याचं एक मोठं नेटवर्क उभं केलं, असं यापूर्वी कधी झालं नव्हतं. झाली आहे आणि ती फक्त आपल्या देशात झाली असं नाही, जगभरात झाली आहे. आणि या व्यवस्थेला म्हणजे या क्लासिकल भांडवलदार असतात तिथं काही प्रश्न नसतो, पण जी कुडू कुडमुडी भांडवलशाही असते जिला राजकीय सत्तेच्या खांद्यावर बसून आपले सगळे स्वार्थ साधायचे असतात, तर अशा भांडवलशाहीला आपली उत्पादनं खपवणारे मजूर हवे असतात, त्यांना पत्रकार नको असतात. त्यामुळं कळत नकळत माध्यमांच्या व्यवसायामध्ये आपला ऑडियन्स काय हे शोधा असं सांगता सांगता असं सांगितलं जायला लागलं की जाहिरातींना प्रतिसाद देणारा ग्राहक, जाहिरातींना प्रतिसाद देणारा वाचक आणि दर्शक मिळवा. आणि मग त्याचा पुढचा टप्पा काय, तर जाहिरातदारांची उत्पादनं खपतील अशा प्रकारचं काहीतरी द्या. अजून आपल्याकडे हे खूप टोकाला गेलेलं नाही, पण अनेक देशांमध्ये या दिशेनं मीडियाची वाटचाल सुरू झाली आहे. हा धोका आहे.